नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी, अजून एक नवीन पदभरतीची जाहिरात तुमच्यासाठी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच जाहिरातीबद्दल आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्यासोबतच त्या ठिकाणी जाऊन तुम्ही Telegram channel, WhatsApp channel join करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे NHM national health mission यांच्याकडून जाहिरात सन 2024-25 जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी धुळे येथे खालील कंत्राटी रिक्त पदे संवर्गनिहाय भरावयाची आहेत, अशा पद्धतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीमधील जे पदे आहेत ती 11-11 महिन्याच्या करारावर भरली जात असतात आणि आपल्याला माहित असेल मित्रांनो, NHM मधील म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जी पदे भरली जातात कुठल्याही प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी परमनंट केलं जात नाही. ही पदे 11-11 महिन्यांच्या करारावरच असतात. जर त्यांना तुमचे काम समाधानकारक वाटले तर ते पुढे एक्सटेंड देखील कॉन्ट्रॅक्ट करू शकतात. आणि ही जाहिरात आहे धुळे जिल्ह्यासाठी. तर आता बघूया मित्रांनो, कोणत्या कोणत्या पदांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे, पात्रता काय असणार आहे आणि फीस किती असणार आहे याची सविस्तर माहिती घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, पहिलं पद आहे ऑर्थोपेडिक, दुसरं पद आहे पेडियाट्रिशियन, तिसरं पद आहे ॲनेस्थेशिया, चौथं पद आहे सर्जन, पाचवं आहे रेडिओलॉजिस्ट, त्यानंतर फिजिशियन, त्यानंतर ENT surgeon, ऑप्थेल्मॉलॉजिस्ट. ही जी वरची पदे आहेत ती डॉक्टर लेवलची पदे आहेत आणि MBBS, MS ज्यांची पात्रता आहे असे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर आता पुढचं पद आहे मेडिकल ऑफिसर MBBS. यासाठी क्वालिफिकेशन पाहिजे MBBS आणि प्रतिमहा मानधन जे असणार आहे ते 60,000 रुपये प्रतिमाह असणार आहे. याच्यामध्ये कोणतेही इतर शासकीय भत्ते वगैरे काही मिळत नाही. त्याच्यानंतर पुढील पद आहे ऑडिओलॉजिस्ट. यासाठी डिग्री इन ऑडिओलॉजी ही पात्रता पाहिजे आणि 25,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं पद आहे स्टाफ नर्स फिमेल. तर याच्यासाठी एकूण 24 जागा आहेत स्टाफ नर्स फिमेलसाठी आणि पात्रता सांगितलेली आहे GNM किंवा BSc nursing जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही स्टाफ नर्स फिमेल या पदासाठी अर्ज करू शकता. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. आणि मित्रांनो, स्टाफ नर्स फिमेल या पदासाठी मेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकत नाही. त्याच्यानंतर पुढचं पद आहे प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ. यासाठी एक जागा आहे. यासाठी पात्रता काय मागितली आहे, MBBS किंवा ग्रॅज्युएट इन हेल्थ, त्यासोबतच MPH, MHA किंवा MBA in health care administration मध्ये जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ या पदासाठी अर्ज करू शकता. 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे फॅसिलिटी मॅनेजर. यासाठी पात्रता काय मागितली आहे, MCA किंवा BTech किंवा BE electrical अँड कम्युनिकेशन किंवा BE IT किंवा BE computer science किंवा BSc IT किंवा BSc computer science जर तुमच्याकडे शिक्षण झालेलं असेल यापैकी, तर तुम्ही फॅसिलिटी मॅनेजर या पदासाठी अर्ज करू शकता. 25,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर काउन्सिलरचं पद आहे, एक जागा आहे. MSW जर तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी काउन्सिलर पदासाठी अर्ज करता येऊ शकतो. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, अकाउंटंटचं एक पद आहे, यासाठी एक जागा आहे. BCom with tally जर तुमच्याकडे शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, खाली या ठिकाणी जो तक्ता देण्यात आलेला आहे या तक्त्यामध्ये specialist as per above mention speciality, जे स्पेशालिस्ट ऑफिसर डॉक्टर आहेत त्या लेवलची जी पदे आहेत त्यांच्यासाठी जनरलमधील कास्ट वाईज वॅकन्सीचा तपशील या ठिकाणी देण्यात आले आहे आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी कास्ट वाईज विवरण या ठिकाणी देण्यात आले आहे. त्यानंतर मेडिकल ऑफिसर MBBS या पदासाठी कास्ट वाईज विवरण या ठिकाणी देण्यात आले आहे. अशाच पद्धतीने audiology, staff nurse, program manager, public health, facility manager, counsellor आणि अकाउंटंट या पदांचे देखील त्यांनी जागेचं विवरण कास्ट वाईज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि त्यासोबतच ex service, sportsman, project affected, part time employees देखील यांना स्टाफ नर्स फिमेलसाठी पाहिजे, त्याची देखील माहिती या तक्त्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर आता बघा मित्रांनो, खाली कोणत्या अटी आणि शर्ती देण्यात आलेल्या आहेत. उपरोक्त पदे ही कंत्राटी अत्यंत तात्पुरत्या स्वरूपाचे असून नियुक्ती 11 महिने 29 दिवस कालावधीची म्हणजे माहे 29 जून 2025 अखेर राहील. शासनाने सदर पदे नामंजूर केल्यास कोणतीही पूर्वसूचना न देता उमेदवारांची सेवा संपुष्टात येईल, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, ही जी पदे आहेत ती कंत्राटी स्वरूपात आणि 11-11 महिन्याच्या करारावर भरले जात असतात. त्यानंतर पुढे माहिती काय दिलेली आहे की अनुभवी व उच्च शैक्षणिक अर्हता धारकास प्राधान्य दिले जाईल. एकापेक्षा अधिक पदांकरिता अर्ज करावायचा असल्यास उमेदवारांनी प्रत्येक पदाकरिता स्वतंत्र अर्ज सादर करावे. यासाठी वयोमर्यादा काय दिलेली आहे? खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 43 वर्ष वयोमर्यादा राहील. उपरोक्त पदांकरिता निवड प्रक्रिया ही प्राप्त अर्जाच्या संख्येनुसार अर्जाची छाननी करून गुणाक्रमे यादी तयार करून गुणवत्तेनुसार निवड करण्यात येईल. तुमची जी निवड असते मित्रांनो, ती या ठिकाणी कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतली जात नाही, कुठल्याही प्रकारची मुलाखत घेतली जात नाही आणि तुमची जी सिलेक्शन आहे ती शेवटच्या वर्षाच्या मार्कशीटवर केली जात असते. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल त्यानंतर तुम्हाला ज्या कंत्राटीचा कालावधी असतो त्या कंत्राटीचा कालावधी सोयीनुसार ठिकाण बदलून मिळण्याची मागणी करता येणार नाही. उपरोक्त पदांपैकी तांत्रिक पदांकरिता वैद्यकीय अधिकारी, staff nurse, audiologist, specialist, program manager इत्यादी पदांकरिता तत्सम कौन्सिलचे रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक राहील, अन्यथा उमेदवारास मुलाखतीस अपात्र ठरवले जाईल. तर बघा मित्रांनो, आता हे जे अर्ज आहेत ते तुम्हाला उमेदवाराने विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रतीसह आपले अर्ज राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा रुग्णालय आवार, साक्री रोड, धुळे येथे 2 सप्टेंबर 2024 ते 12 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शासकीय सुट्टीचे दिवस वगळून व्यक्तिशः सादर करावेत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हे जे अर्ज आहे त्यासोबत लागणारे जे काही कागदपत्र आहेत, आपले रजिस्ट्रेशनचे काउन्सिलचं प्रमाणपत्र असेल, ते सर्व तुम्हाला 12 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत गव्हर्नमेंट हॉलिडे वगळून, शासकीय सुट्टीचे दिवस वगळून स्वतः त्या ठिकाणी जमा करायचे आहे. त्यावर काय करायचं आहे, मुलाखतीकरिता उपस्थित उमेदवारांना प्रवास भत्ता अथवा इतर कुठलाही भत्ता देणे देय राहणार नाही. तसेच एक कोरा लिफाफा ज्यावर 5 रुपये टपाल तिकीट लावून अर्जासोबत जोडावा. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांनी 100 रुपयाचा DD District Integrated Health and Welfare Society Dhule या नावाने काढायचा आहे. सदर भरती प्रक्रियेकरिता अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत 12 सप्टेंबर 2024 आहे. आणि त्यानंतर छाननी, लेखी परीक्षा किंवा मुलाखत प्रक्रिया, निवड यादी प्रसिद्ध करणे, हरकती आक्षेप प्राप्त करून घेणे, त्या निकाली काढणे आदी रीतसर शासनाच्या तसेच त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे mahaarogya.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता तुम्हाला कोणती कोणती कागदपत्रे लागणार आहेत? खालीलप्रमाणे आवश्यक असलेल्या मूळ कागदपत्रांच्या साक्षांकित केलेल्या प्रती अर्जाच्या नमुन्याला जोडाव्यात. म्हणजे सेल्फ अटेस्टेड केलेल्या झेरॉक्स तुम्हाला अर्जासोबत जोडायच्या आहेत. कोणते कोणते? शैक्षणिक अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे व गुणपत्रिका, जातीचे प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, शासकीय अनुभव असलेले प्रमाणित केलेले अनुभव प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, पोलीस कार्यालयाचा चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र दाखला इत्यादी आवश्यक आहे. तर आता तुमचे जे सिलेक्शन आहे ते क्रायटेरिया कशा पद्धतीने असणार आहे प्रत्येक पदासाठी? तुमचे education qualification converted into 50 marks, म्हणजे त्याला 50 मार्क्स राहणार आहेत. Additional qualification converted in 20 marks. प्रत्येक पदासाठी जी पात्रता मागितलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त जर त्यांचं क्वालिफिकेशन असेल, हायली क्वालिफाईड असतील ते, तर त्यांना 20 मार्क्स दिले जाणार आहेत. आणि गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट किंवा NHM experience असेल 6 वर्ष, प्रत्येक वर्षाला 6 मार्क्स असे एकूण 30 मार्क दिले जातात. जेवढा अनुभव असेल तेवढे मार्क्स या ठिकाणी दिले जातील. अशा पद्धतीनं आउट ऑफ टोटल 100 मार्कापैकी तुमचं या ठिकाणी सिलेक्शन क्रायटेरिया असणार आहे. अशाच पद्धतीनं जी स्पेशलिस्ट आणि मेडिकल ऑफिसर MBBS चे जी पद आहे त्यांच्यासाठी देखील 100 मार्काचा सिलेक्शन क्रायटेरिया या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलीच आहे. तुम्हाला जर याबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा, तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.